श्री स्वामी समर्थ. 29 जानेवारी या दिवशी पौष अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी काही उपाय करा. पौष अमावस्येला शिवलिंगावर हा उपाय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शिव यांना पंचामृत खूप आवडते. पौष अमावस्येच्या दिवशी तुमची कामे आटोपल्यानंतर गंगाजल असलेल्या पाण्याने स्नान करा. विधीनुसार भगवान शिवाची पूजा करा. पंचामृताने भगवान शिवाला अभिषेक करा. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो, त्यासोबतच तुमची इच्छाही पूर्ण होतात. पौष अमावस्येला शिवलिंगावर तूप आणि मध अर्पण केल्याने राहू दोषापासून मुक्तता मिळते. या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रभावशाली मानल्या जातात आणि व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करतात. शिवलिंगावर या दोन्ही वस्तू अर्पण केल्याने कुटुंबात शांती निर्माण होते. अमावस्याला राहू दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवलिंगावर काळे तीळ विशेषतः अर्पण केले जातात. काळे तीळ राहूचे दुष्परिणाम शांत करतात आणि जीवनात समृद्धी आणतात. असे मानले जाते राहूमुळे प्रगतीमध्ये येणारे अडथळेही दूर होऊ लागतात आणि यश मिळते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अमावस्येचा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि शनीचा मंत्र ओम श शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. पौष अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात नक्की भेट द्या आणि शनिवारच्या मूर्तीला मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल अर्पण करा. यामुळे शनीच्या दुष्परिणामापासून आराम मिळतो. पौष महिना खूप पुण्यपूर्ण आहे आणि फलदायी मानला जातो. पौष अमावस्येला शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी स्तोत्रासोबत दशरथने लिहिलेले शनी स्तोत्र पाठ करावे. या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन शनिदेवाची कृपा प्राप्त होते. या दिवशी गरिबात काळे तीळ किंवा मोहरीचे तेल दान करा. या दिवशी चुकूनही मांसाहारी पदार्थ किंवा मद्यपान करू नका. जर तुमच्या घराजवळ कुठेतरी शमीचे झाड असेल तर पाणी, मोहरीचे तेल, काळे तीळ, गूळ इत्यादी अर्पण करून त्यांची पूजा करा. या दिवशी शनिदेवाच्या प्रतिमेसमोर, यंत्रासमोर किंवा मूर्तीसमोर शनिमंत्र किंवा चालिसा पठण करावे.
पौष अमावस्येच्या दिवशी संपूर्ण उडीद, लोखंड, तेल, तीळ, पुष्कराज रत्न आणि काळे कपडे दान करणे खूप चांगले आहे. या दिवशी शुभ शनियंत्र घरी आणून त्याची पूजा केल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी सातमुखी रुद्राक्ष धारण करणे फायदेशीर आहे. भगवान शंकर हे शनिदेवाचे गुरु मानले जातात. म्हणून जे लोक या दिवशी भगवान शिवची पूजा करतात आणि शिवलिंगावर तिळाचे पाणी अर्पण करतात त्यांना शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. पौष अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. लक्षात ठेवा की हा दिवा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जळत राहिला पाहिजे. अमावस्येच्या दिवशी केशर आणि 2 लवंगा घालून तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीला प्रसन्न होण्यास आणि आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. घरात शांती आणि आनंद टिकवून ठेवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. या दिवशी चुकूनही प्राण्यांना त्रास देऊ नये. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि परिक्रमा करा. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी या दिवशी तुळशीच्या माळांचा वापर करून गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करा. तसेच तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी पाण्यात मीठ मिसळा आणि घर पुसून टाका किंवा स्वच्छ करा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी दान आणि श्राद्ध विधी करून पूर्वजांना प्रसन्न करता येते. म्हणून गरिबांना कपडे, फळे इत्यादी दान करा. सूर्यास्तानंतर मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून दक्षिणेकडे दिवा लावा. या दिवशी पितृस्तोत्र आणि पितृकवचचे पठण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू शकतात. पौष अमावस्येच्या दिवशी विशेष तिथीला काही उपायांच्या मदतीने पितृदोष आणि कालसर्पदोषापासून आराम मिळू शकतो. म्हणून या दिवशी पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करा. पौष अमावस्येला ब्राह्मणाला जेवण देऊन आणि तर्पण अर्पण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद कुटुंबातील सदस्यावर राहतात.
पौष अमावस्येच्या दिवशी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, त्यांच्या पूर्वजांना प्रार्थना करतात आणि गरिबांना दान करतात. स्नान आणि दान केल्यानंतर लोक विधीनुसार जगाचे तारणहार भगवान विष्णूची पूजा करतात. अमावस्येला स्नान आणि दान केल्याने सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. पूर्वजांना सुख आणि समृद्धीसह मोक्ष मिळतो. अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने त्रास आणि समस्यापासूनही मुक्तता मिळते. अमावस्येच्या सकाळी नदी किंवा तलावात स्नान करा. नंतर पिठाचे गोळे बनवा आणि ते माशांना खायला द्या. हे तुमच्या जीवनातील समस्या दूर करण्यास मदत करू शकते. अमावस्येला भुकेल्या प्राण्यांना अन्न देणे हे एक पूर्ण पुण्यकर्म आहे. या दिवशी कावळा, कुत्रा, गाय इत्यादींना खाऊ घाला. असे मानले जाते की जर त्या प्राण्यांनी अन्न सेवन केले तर पूर्वज तृप्त होतात, ते आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी उपाय देखील केले जातात. या दिवशी चांदीच्या नागाची पूजा करा आणि त्यांना वाहत्या पाण्यात बुडवा. आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी अर्पण करणे, त्यात लाल फुले, लाल चंदन घालून सूर्यदेवाला अर्पण करणे खूप चांगले मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.